नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून पुढील 8 दिवस राज्यातील या भागात पावसाची उघडीप पाहायला मिळणार. पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजपासून पुढील 8 दिवस मराठवाड्यासह महाराष्ट्रात किमान 8 दिवस पावसाची ही उघडीप पाहायला मिळणार आहे. याचे विशेष कारण म्हणजे चीनच्या समुद्रात तैवानजवळ एक चक्रीवादळ तयार झाले आहे आणि या चक्रीवादळामुळे पॅसिफिक महासागरातून येणारे बंगालच्या उपसागरातील बाष्प हे खेचून घेतलेले आहे. यामुळे आजपासून किमान पुढील 8 दिवस राज्यात पावसाची उघडीप राहणार आहे. आणि तसेच 18 ऑगस्टला बंगालच्या उपसागरात एक नवीन सिस्टम कार्यरत होईल, तेव्हा मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल, अशी माहिती हवामान तज्ज्ञांनी आज व्यक्त केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची दररोजची बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.